अवैध मुरुम वाहतूक नागरिकांच्या जीवावर बेतू लागली. राहुरी फॅक्टरी ताहराबाद रस्त्यावर दहा दिवसात झालेल्या दोन अपघातात एक महिला व एक पुरुषास कायमचे अपंगत्व आले. पोलीस व महसूल आर्थिक तडजोडीमुळे कारवाई करण्यास धजवत नाहीत. राहुरी महसूल विभागाने आर्थिक तडजोडीमुळे डोळ्यावर पट्टी बांधल्यामुळे अवैध मुरुम वाहतूक करणारे राजरोसपणे मुरुम वाहतूक करीत असतानाही सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर बेतू लागली आहे. कणगर, चिंचविहिरे, ताहराबाद, गणेगाव येथून भरधाव वेगात होणारी अवैध मुरुम वाहतुकीमुळे दहा दिवसात दोन अपघात झाले आहे. या अपघातात एक महिला व एक पुरुष कायमचे अधू झाले आहेत. अपघातानंतर अवैध मुरुम वाहतूक करणारे न थांबता सुसाट वेगानं निघून जात असल्याने महसूल व पोलिसांबरोबर असलेल्या आर्थिक संबंधांमुळे त्यांची पाठराखण होत असल्याने सर्वसामान्य नागरिकांमधून कारवाईची मागणी होत असतानाही पोलीस व महसूल विभागाकडून कोणतीही कारवाई होत नाही. अवैध मुरुम वाहतूक अपघातास कारणीभूत ठरत आहे. अवैध मुरुम वाहतूक करणाऱ्या वाहनांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. राहुरी फॅक्टरी परिसरातून अवैध मुरुम वाहतूक राजरोसपणे होत आहे. या वाहतुकीमुळे सतत होणाऱ्या अपघातांची मालिका बंद करण्याची मागणी राहुरी फॅक्टरी चिंचविहिरे परिसरातील सर्वसामान्य जनतेतून होत आहे. राहुरी तालुक्यातील कणगर, चिंचविहिरे, ताहराबाद, गणेगाव व राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या मालकीच्या जमिनीतून दोन प्रमाणात मोठ्या प्रमाणात मुरुम उत्खनन सुरू असून संबंधित मुरुम तस्करी करणारे लोक आपल्या ताब्यातील मोठमोठे वाहने नगर मनमाड महामार्गावर भरधाव वेगानं चालवत असल्यानं परिसरात अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, तर काहींना कायमचे अपंगत्व आलेले आहे. दहा दिवसात झालेल्या अपघातात अजिंक्य वाणी तर चिंचविहिरे येथील एका महिलेस कायमस्वरूपी अपंगत्व आलंय. याबाबत परिसरातील काही ज्येष्ठ व सुज्ञ नागरिकांनी वेळोवेळी राहुरीचे तहसीलदार व राहुरीचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रारी दाखल केलेल्या आहेत. परंतु पोलीस व महसूल प्रशासन मात्र अर्थपूर्ण संबंधांमुळे संबंधित मुरुम तस्करांवर कोणतीही कारवाई करण्यास धजवत नाही. महसूल व पोलीस प्रशासनाला अवैध मुरुम वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात अपयश येत असल्याने येथील नागरिकांनी महसूल मंत्री यांना काळे झेंडे दाखविण्याचा निर्णय घेतला आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.